नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार या माध्यमातून आज कुळ कायद्याचे जनक ना गो पाटील यांबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. ना गो पाटील शेतकरी कामगार पक्षाचे विचारधारक. नागू पाटील हे 1933 साली प्राथमिक शिक्षक होते आणि ते आगरी समाजाचे होते आणि खोतांविरुद्ध आंदोलन करून कसेल त्याची जमीन म्हणजे कुळ कायदा, हा कुळ कायदा भारतामध्ये ब्रिटिश सरकारला लागू करणार हा पहिला शेतकरी नेता आहे. आणि त्या ना गो पाटील यांची 29 ऑगस्ट 2024 रोजी त्यांचं जन्मदिन आणि त्यानिमित्तानं त्यांना स्मरण करण्यासाठी मी त्याबद्दल दोन शब्द बोलतो आहे आणि त्यांना आदरांजली वाहतो आहे. शेतकऱ्यांचे नेते, कुळ कायदा अस्तित्वात आणण्यात ज्यांच्या विचाराने सरकारला भाग पाडलं, ज्यांच्या विचाराने शेतकरी कामगार पक्ष बनला, स्वातंत्र्य पूर्वी जे जे म्हणून शेतकऱ्यांचे आंदोलन झालं त्यांना नेतृत्व देण्याचं काम नागू पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या या आंदोलनाला महाराष्ट्रातील कोकण, विशेष करून ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये जो आगरी समाज आहे, नाशिकमध्ये त्या आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल तर नागू पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी उभारलेल्या शेतकऱ्यांच्या लढ्यामुळं आता जी लोक आहेत त्यांच्याकडे जागा जमिनी आहेत आणि तो कुळ कायदा अस्तित्वात आला आणि त्या कुळ कायदामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना संरक्षण मिळालेलं आहे. असं असताना आता भांडवलशाही लोकशाहीमध्ये जे सरकारमध्ये बसलेले आहेत मंत्री किंवा सरकारचे मुख्यमंत्री, हे कायदे बदलून गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण राबवलं जात आहे. ठाणे, रायगड, मुंबई प्रांतातील शेतकऱ्यांच्या जागा जमिनी विविध प्रकल्पामध्ये आरक्षित करून आगरी कोळी कुणबी या बहुजन समाजाला भिकेकंगाल करण्याचं काम चाललेलं आहे. आणि हे कुठेतरी रोखायचं असेल तर नागो पाटील यांच्या विचारांची कास आपण धरली पाहिजे, त्यांच्या संघर्षाची भूमिका आपण धरणं गरजेचं आहे. आगरी कोळी कुणबी बहुजन समाज जो आता आधुनिक काळामध्ये राहतो, बंगले, गाड्या, घोड्या घेऊन फिरतो. आणि का फिरतायत? त्या जागा जमिनी म्हणून आहेत. आणि याही देखील सरकार नेऊन त्यांना गरीब करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आपली अस्मिता ठेवायची असेल तर नागो पाटील साहेबांचे कुळ कायदे अस्तित्वात ठेवायचे असतील, लोकशाही टिकवायची असेल तर आगरी कोळी कुणबी समाजाला जागृत राहणं गरजेचं आहे. आणि अखिल आगरी परिषदेचे त्यांनी 1917 साली त्यांनी अखिल आगरी परिषदेचं अध्यक्षपद देखील भोगलेलं आहे किंवा भूषवलेलं आहे. आणि अशा या नेत्याला आदरांजली म्हणून 1 सप्टेंबर 2024 रोजी सासई येथे शेतकऱ्यांचे नेते, आगरी समाजाचे नेते दिबा पाटील यांच्या सासई गावामध्ये जो एक मोठा मेळावा, एक आगरी समाजाचं जे अधिवेशन भरलेलं आहे, त्या अधिवेशनामध्ये आधुनिक काळातील आगरी युवकांनी, कोळी युवकांनी हजर राहणं गरजेचं आहे. विचारवंतांनी, नागरिकांनी हजर राहून आगामी काळामध्ये शेतकऱ्यांवर, आगऱ्यांवर, कोळ्यांवर जो काही अन्याय चाललेला आहे, सरकारची दडपशाही चाललेली आहे, ही दडपशाही कुठेतरी आपल्याला रोखायची असेल आणि आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर नागो पाटील यांच्या स्मृती ठेवून 1 तारखेला त्या कार्यक्रमाला हजर राहावेत. आणि जी भांडवलशाही, लोकशाही राबवली जाते आहे, शेतकऱ्यावर जो अन्याय चाललेला आहे, येनकेन प्रकारे शेतकऱ्याकडे असलेली जमीन आपल्या ताब्यात घ्यायची प्रकार जो चाललेला आहे तो कुठेतरी रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र राहावं अशी अपेक्षा आहे. आगरी समाजाने आपले मतभेद विसरून 1 तारखेला हजर राहून नागो पाटील यांना श्रद्धांजली व्हावी अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे ते कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.